रामायणातील एक सुंदर गोष्ट मुलगी. राजा दशरथ जेव्हा आपल्या चारही मुलांच्या लग्नाची वरात घेऊन राजा जनक यांच्याकडे पोहोचले तेव्हा राजा जनक यांनी सर्वांचे स्वागत केले. तेव्हा राजा दशरथ हे समोर येऊन राजा जनक यांच्या पाया पडले. राजा जनक यांनी राजा दशरथ यांना थांबवले आणि म्हणाले, महाराज, आपण मोठे आहात आणि वर पक्षाकडून आहात, तर तुम्ही असे करणे बिलकुल योग्य नाही. त्यानंतर राजा दशरथ यांनी खूप सुंदर उत्तर दिले. ते म्हणाले, महाराज, आपण दाता आहात, आपण कन्यादान करत आहात, मी तर याचक आहे. आता तुम्हीच सांगा, दाता व याचक यांच्यात कोण मोठा? हे ऐकून जनक यांच्या डोळ्यातून अश्रू आले. भाग्यशाली आहेत ते ज्यांना मुली असतात. प्रत्येक मुलीच्या नशिबात आई बाबा असतात, पण प्रत्येक आई बाबाच्या नशिबात मुलगी नसते. जय श्रीराम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.